करवीर तालुक्यातील गांधीनगरमधील महेश सर्जेराव सोनवणे यांना अपघातामध्ये एक पाय गमवावा लागला. प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या माध्यमातून सोनवणे यांना कृत्रिम पाय उपलब्ध करून देण्यात आलाय. प्रतिमा पाटील यांनी नुकतीच सोनवणे यांची विचारपूस केली.
मुळातच आर्थिक परिस्थिती बेताची असलेल्या महेश सोनवणे यांना अपघातामुळे अपंगत्व आल्यामुळे सोनवणे कुटुंबावर मोठा आघात झाला. प्रतिमा सतेज पाटील यांना याची माहिती समजताच त्यांनी या कुटुंबाला सोशल वेलफेअरच्या माध्यमातून मोठा आधार दिला. वेलफेअरच्या माध्यमातून सोनवणेंना कृत्रिम पाय उपलब्ध करून देण्यात आला. यामुळे सोनवणे आता योग्य प्रकारे हालचाल करू शकतायत. प्रतिमा सतेज पाटील यांनी आपली परिस्थिती बघून तातडीनं केलेली मदत उपयुक्त ठरल्याचं सांगत सोनवणे यांनी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी दिलीप थोरात, गुंडा वायदंडे, अजय सोनुले, मोहन माने, राहुल ढेरे, पिंटू आवळे, विशाल फुले आदी उपस्थित होते.